छत्रपती संभाजीनगर शहरात पैशाच्या वादातून तरुणीचे सिटी चौकातून भर दिवसा अपहरण झाले. या झटपटीत अपहरणकर्त्याचा तिथे पडलेला मोबाईल पोलिसांच्या हाती लागला आणि अपहरणाचा डाव उधळला. मात्र पोलीस आयुक्तांपासून सर्वच वरिष्ठ अधिकाऱ्यांची सहा तास धावपळ उडाली. गुरुवारी दुपारी एक ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत हा नाट्यमय प्रकार घडला.
पश्चिम बंगालचा तीस वर्षीय तरुण सराफा कारागीर आहे. सहा महिन्यांपूर्वी त्याने पाचोडच्या तरुणासोबत सोने खरेदी विक्रीतून सात लाखांचा व्यवहार केला होता. त्यातून त्यांच्यात वाद झाले व कारागिराने पाचोडच्या तरुणासोबत संपर्क बंद केला. गुरुवारी दुपारी रोहिला गल्लीत पाठलाग करून त्याला कारमध्ये कोंडले. ते पसार झाले. पोलिसांना मोबाईल ऋषिकेशचा असून त्याचे अपहरण झाल्याचे वाटले. ऋषिकेशच्या कुटुंबालाही संपर्क केला गेला. मात्र त्यांनीही प्रतिसाद दिला नाही. दुसरीकडे पोलीस हादरून गेले. पोलीस आयुक्त प्रवीण पवार, उपायुक्त नितीन बगाटे, एसीपी संपत शिंदे सर्वच घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर अपहृत तरुणही पाचोड ठाण्यात गेला. अपहरण झालेल्या तरुणाने रात्री तक्रार देण्यास नकार देत अपहरण केलेल्या तरुणासोबत तडजोड केला. सिटी चौक पोलिसांनी सर्वांना शुक्रवारी अधिक चौकशीसाठी हजर राहण्याची सूचना केली. रस्त्यावर धक्काबुक्की करून तरुणाचे अपहरण झाल्याची वार्ता वाऱ्यासारखी पसरली. या धक्काबुक्कीत ऋषिकेश नामक तरुणाचा मोबाईल तसेच तेथेच पडला. नागरिकांनी पोलिसांसह सिटीचौक पोलीस ठाणे गाठले. निरीक्षक निर्मला परदेशी, उपनिरीक्षक अजित दगडखैर यांना सर्व प्रकार सांगितला. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.